वैष्णवी मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबियाच्या काळ्या कारनाम्यांची यादी संपता संपताना दिसत नाही. वैष्णवी आणि शशांकने विवाह करण्याचा निर्णय घेतल्यानंतर Kaspate कुटुंबियांनी हगवणे कुटुंबियांची माहिती काढली. त्यामध्ये हगवणे कुटुंबाची वादग्रस्त पार्श्वभूमी कस्पटेंना समजली होती, त्यामुळे त्यांनी लग्नाला नकार दिला होता. वैष्णवीला आलेल्या दोन स्थळांना शशांक हगवणेनं फोन करून धमकावलं सुद्धा होतं. अखेर लेकीच्या हट्टापुढे बापानं सुद्धा लग्न करून द्यायचा निर्णय घेतला. मात्र हगवणे कुटुंबानं वैष्णवीला पैशांच्या हव्यासापोटी जाळ्यात ओढलं. हे लग्नाच्या दिवशी स्पष्ट झालं होतं. तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शशांक आणि वैष्णवीचं लग्न झालं होतं. मात्र या लग्नात हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीच्या वडिलांना पाण्यासारखा पैसा ओतायला लावला होता. शशांक हगवणेचे वडील राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्यातील मोठे नेते असल्यानं आपल्या प्रतिष्ठेला साजेसं लग्न झालं पाहिजे ही पहिली अट हगवणे कुटुंबियांनी Kaspate कुटुंबांना घातली होती. इथेच हगवणे यांनी फक्त पैशांच्या हव्यासापोटी वैष्णवीला आपल्या जाळ्यात ओढल्याचं स्पष्ट झालं होतं. आपल्या लेकीच्या चेहऱ्यावर हसू पाहून वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा मोठ्या धुमधडाक्यात लग्न करायचं ठरवलं होतं. तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या आपल्या लेकीच्या लग्नात काहीच कमी पडू द्यायचं नाही हे अगदी सामान्य बापाप्रमाणे वैष्णवीच्या वडिलांचं सुद्धा स्वप्न होतं. मात्र हगवणे कुटुंबियांनी त्याची हद्द पार केली. सुरुवातीला त्यांनी पुण्यातील सुसगाव या ठिकाणी दहा ते बारा लाख रुपये खर्च करून मोठं रिसॉर्ट बुक करायला लावलं. तब्बल पाच हजार पाहुण्यांना निमंत्रण पत्रिका पाठवली. इतकंच नाही तर एका माणसासाठी जेवायला एक हजार रुपये याप्रमाणे फक्त जेवणावरच पन्नास लाख रुपये खर्च करायला भाग पाडलं. लग्नातील कपडे, पाहुण्यांचं स्वागत, येणाऱ्या बड्या नेत्यांचा सत्कार यावरच लाखो रुपये खर्च झाले होते. या सगळ्या इव्हेंटची जबाबदारी एका नामांकित इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला देण्यात सुद्धा आली होती. अशा प्रकारे फक्त एका दिवसाच्या लग्नासाठी तब्बल दीड कोटी रुपये वैष्णवीचे वडील अनिल Kaspate यांनी खर्च केले होते. आणि हा खर्च करताना त्यांच्या डोळ्यासमोर फक्त आपल्या लेकीच्या चेहऱ्यावरील हसू दिसत होतं. बाप आपल्या लेकीसाठी इतकं करतोय हे कमी, त्यात भरीच भर म्हणून पैशांसाठी हपापलेल्या हगवणे कुटुंबानं वैष्णवीच्या कुटुंबियांकडून हुंड्याच्या स्वरूपात एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी सुद्धा उकळली होती. इतकं सगळं करून सुद्धा अखेर लग्नाच्या काही महिन्यातच वैष्णवीचा छळ सुरू झाला. कधी चारित्र्यावर संशय तर कधी वडिलांकडून वेगवेगळ्या स्वरूपात आर्थिक मागण्या. हा छळ सुरू असताना वैष्णवीकडे आपल्या वडिलांकडून दोन कोटी रुपये आणण्याचा हट्ट धरला होता. मात्र वडिलांना अजून किती त्रास द्यायचा यामुळे वैष्णवीनं यासाठी साफ नकार दिला होता. पण वैष्णवीच्या नकारानंतर नराधम शशांक हगवणे हा वैष्णवीच्या वडिलांचा व्यावसायिक भागीदार असणाऱ्या भागीदाराकडे जाऊन सुद्धा वैष्णवीच्या वडिलांच्या वाट्याचे दोन कोटी रुपये मला द्या असं म्हणून धमकावू लागला होता.
मात्र त्याचा तो प्रयत्न देखील फेल ठरल्यानंतर संपूर्ण हगवणे कुटुंब अगदी राक्षसाप्रमाणे वैष्णवीवर तुटून पडलं. रोज तिला मारहाण व्हायला लागली. ननंद करिश्मा हगवणे तर तोंडावर थुंकली. अखेर या सगळ्या अत्याचाराला कंटाळून आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला मागे ठेवून वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं. तर ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media subscribe करायला विसरू नका.